नमस्कार. लातूरकरांना गुढीपाडव्याच्या अर्थात मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सर्वत्र गुढीपाडव्याचा सण अत्यंत उत्साहाने साजरा होत आहे. निसर्गात नवचैतन्य फुलवणाऱ्या या सणाला विशेष महत्त्व आहे. याचप्रमाणे लोकशाही व्यवस्थेतील महत्त्वाचा सण म्हणजे निवडणुका. लोकशाही बळकटी करणाऱ्या या सणाची लातूरमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. सात मे रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण मतदानाचा हक्क बजावून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. मतदान प्रक्रिया शांततामय वातावरणात होण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. पुनश्च लातूरकरांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.